नमस्कार मित्रांनो, कुमार रणवीर राहुलभाई पाटील यांचा भारत केसरी मथुर. मित्रांनो, मथुर उद्याच्या फुरसुंगी मैदानात आपल्याला पलताना दिसणार की नाही ह्याबाबतच हे मी व्हिडिओ घेऊन आलेलो आहे. बरेच दिवसापासून आपला मथुर तीन फेरीच्या मैदानात दिसला नाही. मित्रांनो, तुम्हाला तर माहितीच आहे, एकोणीस मार्चला मथुर घाटावर गेला होता, एकवीस मार्चच्या मैदानासाठी गेला होता, पण आजारपणामुळे अजूनपर्यंत मथुर तीन फेऱ्याच्या मैदानात पळत नाही. मागे बिंजोडला कडाव केसरी मैदानात आला होता, तिथे बिंजोडची शर्यतसुद्धा जिंकली, पण तुम्हाला माहितीच आहे त्याच्या पायाला दुखापत झाली होती, लंगडत होता. मित्रांनो, आताही मथुर घाटावर आहे, पण बरेच दिवसापासून आपण प्रतीक्षेत आहोत की मथुर पळणार की नाही. तर मित्रांनो, उद्याच्या फुरसुंगी मैदानात आपला मथुर नाही पळणार, कारण की अजून आजारापासून मुक्त नाही झालेला आहे. माझ्या अंदाजानुसार अजूनपर्यंत दहा दिवस मथुर पळणार नाही. पण आपला मथुर एखाद वेळी एक फेरासाठी मुंबईला बिंजोडला दिसू शकतो. ते कधी दिसेल मी याची व्हिडिओ नक्कीच घेऊन येईल, पण तोपर्यंत मित्रांनो तीन फेरीच्या मैदानात नक्कीच दहा दिवसाच्या आरामावर असणार आहे दुखापतीमुळे. मित्रांनो, ही जर अपडेट आवडली असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.